नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये प्रयोग काय ते बघितलं होतं आणि थोडंसं ओझरती नजर आपण कर्तरी प्रयोग याच्यावर टाकलेली होती. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त कर्तरी प्रयोग म्हणजे काय हे बघू. तर कर्तरी प्रयोगाची डेफिनेशन आपण त्या दिवशी थोड्या प्रमाणात घेतली होती की कर्तरी प्रयोग म्हणजे काय. तर वाक्यातील क्रियापद हे फक्त आणि फक्त कर्त्याच्या लिंग, वचन आणि विभक्तीनुसार जर बदलत असेल तर त्याला आपण कर्तरी प्रयोग आपण म्हणू शकतो. कर्त्याच्या लिंग, वचन आणि विभक्ती ह्या तीन गोष्टीनुसार जर क्रियापद बदलत असेल तर त्याला आपण कर्तरी प्रयोग असं म्हणतो. बरोबर आहे. कर्त्याच्या ही झाली पहिली डेफिनेशन. कर्त्याच्या लिंग, वचन आणि विभक्तीनुसार जर समजा क्रियापद बदलत असेल तर त्याला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. दुसरी डेफिनेशन ही आहे की वाक्यातील कर्त्यानुसार, आता हे लिंग, वचन आणि विभक्ती हे सोडून द्यायचं, वाक्यातील फक्त कर्त्यानुसार कर्त्यानुसार जर क्रियापद बदलत असेल तर त्याला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. बघा, पहिल्या डेफिनेशनमध्ये काय लिहिलं आहे आपण, त्याचे लिंग, वचन आणि विभक्ती या तिन्ही गोष्टीचा विचार केला आहे. आणि दुसरी गोष्ट, दुसऱ्या डेफिनेशनमध्ये फक्त कर्त्यानुसार जर क्रियापद बदलत असेल तर त्याला कर्तरी प्रयोग असे म्हणतात, एवढं ध्यानात ठेवायचे. ओके, तर ह्याचे काही वैशिष्ट्य आहेत ते आपण लिहून घेऊ, म्हणजे नेमकं कर्तरी प्रयोगामध्ये कोणकोणत्या गोष्टी येणार आहेत ते आपण बघू. बघा, पहिली गोष्ट, कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो, कर्त्याला प्रत्यय नसतो. नंबर दोन, कर्ता हा प्रथमांत असतो, प्रथमांत असतो. आणि तिसरी गोष्ट, कर्म हे द्वितीयांत किंवा प्रथमांत असू शकते. आणि नंबर चार, कर्त्यानुसार क्रियापद बदलते.
ह्या चार गोष्टी याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट काय, कर्त्याला प्रत्यय नसतो, वाक्यातील कर्त्याला प्रत्यय नसतो. ओके. दुसरी गोष्ट, कर्ता कर्ता हा प्रथमांत असतो, म्हणजेच ज्याला प्रत्यय नाही त्याला आपण प्रथमांत असं म्हणत असतो. ओके. आणि कर्म हे द्वितीयांत किंवा प्रथमांत असू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की फक्त कर्त्यानुसारच क्रियापद बदलते. ह्या चार गोष्टी जर ज्या वाक्यामध्ये असतील तर त्याला आपण कर्तरी प्रयोग असं म्हणतो. तर याचं आपण उदाहरण घेऊन पाहू. बघा, या ठिकाणी आपण एक उदाहरण घेऊन पाहू. मागच्या लेक्चरमध्ये आपण दुसरं उदाहरण घेतलं होतं, याच्यामध्ये आपण दुसरं उदाहरण घेऊ. विशाल बैलाला बांधतो. ओके, हे उदाहरण आहे, विशाल बैलाला बांधतो. तर आपण या ठिकाणी कर्ता चेंज करून बघू. बघा, याच्यामध्ये नियम सगळे फॉलो होतात, ते म्हणजेच कर्त्याला प्रत्यय नाही हा आपला पहिला नियम फॉलो झाला. विशालला प्रत्यय आहे का? नाही. या ठिकाणी कर्म बघा, कर्म आहे बैल, तर याला प्रत्यय आहे बैलाला, म्हणजे या ठिकाणी कर्ता हा द्वितीयांत आहे. ज्याला प्रत्यय असतो त्याला द्वितीयांत असे म्हणतात. आणि क्रियापद या ठिकाणी हे आहे. या ठिकाणी आपण विशालऐवजी या ठिकाणी पुरुषलिंगी असल्यामुळे या ठिकाणी आपण स्त्रीलिंगी बदलून पाहू. या ठिकाणी आपण दुसरं नाव घेऊ शीतल. शीतल बैलाला बांधते. बघा, या ठिकाणी क्रियापद बांधतो आहे, या ठिकाणी क्रियापद बांधते आहे. क्रियापद बदललं म्हणून याला आपण कर्तरी प्रयोग असं म्हणतो. दुसरी गोष्ट आपण दुसरे एक उदाहरण घेऊन पाहू. वाघ वाघ हरणाला खातो. वाघ हरणाला खातो. या ठिकाणी आपण वाघ याचं लिंग बदलून बघू. वाघीण वाघीण हरणाला खाते. या ठिकाणी बघा आपण कर्ता बदलला, या ठिकाणी या ठिकाणी क्रियापद खातो होतं, या ठिकाणी खाते झालं. तर ह्याच बदलाला आपण कर्तरी प्रयोग असं म्हणतो. ओके, तर ह्यानंतर आपण कर्तरी प्रयोगाचे काही प्रकार पडतात ते बघू. तर कर्तरी प्रयोगाचे प्रमुख दोन प्रकार आहेत, ते म्हणजेच पहिला आहे सकर्मक क्रिया कर्तरी प्रयोग आणि दुसरा आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. तर नेमकं सकर्मक कर्तरी प्रयोग कशाला म्हणायचं आणि अकर्मक कर्तरी प्रयोग कशाला म्हणायचं ते आपण बघू.
प्रयोगाचे प्रकार. नंबर एक, सकर्मक कर्तरी प्रयोग आणि दुसरा आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. फक्त कर्तरी प्रयोगाचे दोनच प्रकार आहेत. पहिला प्रकार सकर्मक कर्तरी प्रयोग आणि दुसरा आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. तर सगळ्यात आधी आपण समजून घेऊ सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय. तर सकर्मक कर्तरी प्रयोग समजून घेत असताना आपल्याला असं म्हणता येईल की ज्या वाक्यामध्ये क्रियापद हे कर्म घेऊन येत नाही किंवा त्या वाक्यामध्ये कर्म नसते आणि ज्या वाक्यामध्ये कर्म हे नसते त्याला आपण कर्म नसते त्याला आपण अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणतो आणि ज्याच्यामध्ये क्रियापद कर्माला घेऊन येते त्याला आपण सकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हणू. तर सकर्मक कर्तरी प्रयोगाचं आपण एक उदाहरण घेऊ. राम आंबा खातो. या ठिकाणी खातो हे क्रियापद आहे आणि हे क्रियापद आंबा हे कर्म घेऊन आलेलं आहे, म्हणून राम आंबा खातो. राम का आहे कर्ता, आंबा का आहे कर्म आणि खातो का आहे क्रियापद. या वाक्यामध्ये क्रियापद हे कर्माला घेऊन आलेलं आहे म्हणून याला आपण सकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हणतो. ओके, या वाक्यामध्ये कर्म आलेला आहे म्हणून याला आपण सकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हणतो. ह्याच्या बदल्यात आपण दुसरं एक उदाहरण घेऊन आता अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय हे समजून घेत असताना ज्या वाक्यामध्ये क्रियापद हे कर्माला घेऊन येत नाही म्हणजे त्या वाक्यामध्ये कर्म हे नसते तर त्याला आपण अकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हणतो. तर याचं उदाहरण घेत असताना विशाल हळूहळू चालतो, हळूहळू चालतो. बघा ह्या वाक्यामध्ये कर्ता आहे पण कर्म नाही. हळूहळू काय असते, विशेषण आहे ते स्थितिवाचक. त्याच्यानंतर हे क्रियापद आहे. ओके, या वाक्यामध्ये कुठेही कर्म दिसत नाही म्हणून याला आपण अकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हणतो. जर वाक्यामध्ये कर्म असेल तर त्याला कर्तरी प्रयोग म्हणतात, सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणतात आणि ज्या वाक्यामध्ये कर्म नसेल तर त्याला अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. हे या कर्तरी प्रयोगाचे दोन उदाहरणं आहेत. वाक्यामध्ये कर्म आलेलं आहे त्याला सकर्मक कर्तरी म्हणा, ज्या वाक्यामध्ये कर्म आलेलंच नाही तर त्याला अकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हणायचं. ओके, ह्याच्यानंतर आपण कर्मणी प्रयोग काय आहे हे पुढच्या लेक्चरमध्ये बघूत.